आणि ही ताजी दृश्य आहेत nagpurमधून. nagpurच्या मतदान केंद्रावरून मुख्यमंत्री फडणवीसांचं सहकुटुंब मतदानासाठी ते दाखल झालेले आहेत मतदान केंद्रावर. त्यांच्यासोबत अनेक नेते सुद्धा उपस्थित आहेत, कार्यकर्ते दिसतात, समर्थक दिसतात, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. मुख्यमंत्र्यांनी स्वतः काल परवापर्यंत आवाहन केलेलं होतं की सगळ्यांनी मतदान करा. जिथे जिथे त्यांनी मुलाखती घेतल्या त्या त्या भागामध्ये सगळ्या उमेदवारांना, सगळ्या मतदारांना त्यांनी आवर्जून आवाहन केलेलं होतं की तुम्ही सगळ्यांनी मतदान करा. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता स्वतः मुख्यमंत्री सुद्धा nagpurमध्ये मतदानासाठी दाखल झाल्याचे ही दृश्य आपण जर पाहिलं तर सकाळपासून भाजपच्या अनेक नेत्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्याचं पाहिलं. त्यांनी सुद्धा विजय आमचाच होणार असा विश्वास अगोदरपासूनच व्यक्त केलेला आहे. एकीकडे मुख्यमंत्री सुद्धा बहुमत स्पष्ट आहे, आपलंच आहे असा सुद्धा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर त्या अनुषंगानं मुख्यमंत्री स्वतः आता मतदानासाठी दाखल झालेले आहेत. काल परवापर्यंत मुख्यमंत्री स्वतः सगळ्यांना आवाहन करत होते की सगळ्यांनी मतदान आवर्जून करा, हा लोकशाहीचा उत्सव आहे. nagpurमधली परिस्थिती जर पाहिली तर आपण आमचे प्रतिनिधी जितेंद्र आपल्याला सकाळपासून या संदर्भातले सगळे अपडेट्स देत होते. कोण कोण मतदानासाठी पोहोचलेला आहे, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कशा कशा युती आहेत, आघाड्या आहेत nagpurमध्ये आपण सगळं पाहिलं. आणि आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं सुद्धा मतदान सुरू आहे. नुकतेच मुख्यमंत्री devendra fadnavis हे मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत परिवारासह. त्यांच्यासोबत कोण कोण आहे तर त्यांची आई आहे आणि त्यांची पत्नी अमृता फडणवीस या सुद्धा उपस्थित राहिलेल्या आहेत मतदान करण्यासाठी, मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी. nagpurमधला जर लढती पाहिल्या, nagpurचा विचार करायला गेलं तर अनेक लढती आहेत आणि या संदर्भातले अपडेट घेण्यासाठी आपण जाऊया. जितेंद्र आपल्यासोबत आहे. जितेंद्र, सकाळपासूनच तुम्ही आम्हाला ताजे अपडेट देत आहात. आता सुद्धा आपण प्रेक्षकांना दृश्यांद्वारे दाखवतो मुख्यमंत्री स्वतः पोहोचलेले आहेत. आतापर्यंत nagpurमध्ये कोणाकोणाचं मतदान झालेलं आहे नेत्यांचं आणि आता फडणवीस आलेले आहेत मतदान केंद्रावर आपला हक्क बजावण्यासाठी.
नक्कीच सकाळपासून जे आहे ते सेलिब्रिटीज किंवा VIP किंवा मोठे जे नेते आहेत त्यांचं मतदान पार पडलेलं आहे. ज्यामध्ये सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचं सकाळी 7:30च्या ठोक्याला मतदान पार पडलं. त्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील सहकुटुंब मतदान केंद्रावर आलेले होते आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर आता मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतः nagpuraतील धरमपेठ प्रभाग क्रमांक 15 येथील मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत आणि सहकुटुंब ते पोहोचलेले आहेत. वयोवृद्ध असलेल्या आपल्या आई सरिता यांचा हात पकडून ते मतदान केंद्रांपर्यंत त्यांनी स्वतः पोहोचवलेला आहे. आणि इथे मतदानाचा हक्क ते आपला बजावत आहेत. आपण पाहिलेलं आहे की पूर्ण निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रचाराचा जो झंझावात केलेला होता आणि पुन्हा एकदा भाजप महायुतीला निवडून देण्याचं त्यांनी आवाहन केलेलं होतं मतदारांना.
हो
आता ते मतदार आपलं मत कोणाच्या पारड्यात देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मतदान करावं, मतदान करा, सर्वांना आवाहन जे आहे.
हो, अगदी असं आवाहन त्यांनी आवर्जून केलेलं आहे. जितेंद्र, या सगळे अपडेट्स ताजे घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.